नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज परत एकदा एक नवीन रेसिपीसोबत तुमच्यासोबत आलेले आहे. तर आज आपण बनवणार आहेत शाही पनीर मसाला. तर त्यासाठी आपण शाही म्हटल्यानंतर अगदीच शाहीच करणार आहे, एकदम ढाबा स्टाईल. तर त्यासाठी मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये आपण हे 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण टाकू. आणि कांदे आपल्याला हे करायचे नाही, कलर बदलू द्यायचा नाही, फक्त आपल्याला नरम करायचे आहेत कांदे. तर 1-2 मिनिट वेळ लागेल त्याला. तर कांदा आपला चांगला नरम झाला की याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहेत आल्याचा तुकडा, 1 इंच आल्याचा तुकडा आहे. आणि नंतर 8-10 आपण लसणाच्या पाकळ्या पण टाकणार आहे. तर ह्या 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकू. नंतर याच्यामध्येच आपण 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, हे पण टाकून घ्यायचे. आणि थोडंसं आलं लसणाचा आपला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. एक लक्षात घ्यायचं, याचा आपल्याला कलर बदलू द्यायचा नाही. तर हे सगळी प्रोसेस आपण स्लो गॅसवरच करणार आहे. तर आता या वेळेला आपल्याला टाकायचं याच्यामध्ये हे टाकू, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे 1 चमचा भरून. असेल तर टाका, नसेल तर काय लाल तिखट जरी टाकलं, तुमच्याकडे कलरचा असेल लाल तिखट तर ते पण टाकलं तरी चालेल. तर ही 1 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि 1 चमचा लाल तिखट टाकले. तर हे छान आपल्याला परतून घ्यायचे. आणि यानंतर टाकू आपण याच्यामध्ये एक 5 ते 6 आपण हे टाकणार आहे, काजू टाकणार आहे. काजूमुळे छान असा क्रीमी क्रीमी एकदम आपली ग्रेव्ही होते, त्याच्यामुळे आपल्याला काजू टाकायचे. नंतर 2 टोमॅटो आपण मोठे मोठे याच्यामध्ये कापून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. आणि नंतर याच्यात टाकू आपण थोडंसं मीठ टाकायचं. टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. आता थोडीशी गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि छान परतून घ्यायचं याला. आणि नंतर आपण हे दही टाकू याच्यामध्ये. अर्धी वाटी दही घेतलेली आहे, ते आपण अर्धी वाटी दही टाकायची.
आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला एवढा वेळ परतायचा आहे की जे की आपलं दही पूर्ण शिजलं पाहिजे, टोमॅटो नरम झाले पाहिजे. आणि दही शिजलं हे कसं ओळखायचं, तर आपण एकदम असं वास घेऊन बघायचा, याचा तुपासारखा वास आला की समजायचं आपलं दही पूर्ण रेडी झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. तर आपला दही आता छान आता असा तुपाचा वास सुटलेला आहे, मस्त या मसाल्यांचा सुगंध येतो. तर आपण या वेळेला याच्यामध्ये टाकून घेऊ. आता थोडंसं एकदम गरम पाणी टाकणार आहे, जे की आणखी आपले टोमॅटो छान असे नरम होतील. तर दही घेतलेली वाटी मी अर्धी वाटी पाणी टाकले आणि चांगले नरम होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो शिजू द्यायचे स्लो गॅसवर. तर बघू आपण छान 2 ते 3 मिनिट आपण याला शिजू दिलेला आहे. टोमॅटो आता आपले चांगले नरम झालेले आहेत, बघा दिसतंय, हे बघा पूर्ण साल निघून जाते. तर आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याच्यातले जे आपले हे असे मिरचीचं आहे ना, ही मिरची काढून टाकू, म्हणजे आपला कलर बदलणार नाही, कारण ह्या मिरचीचा आता तिखटपणा आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये उतरलेला आहे. तर ह्याचा अडथळा नाही करायचा आपल्याला, तर काढून टाकते मी सगळे हे. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण मिरचीचे तुकडे काढून घेतले आणि याच्यामध्ये आता काहीच नाही. तर आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर याची छान अशी पेस्ट करून घ्यायची. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तर आपण सिक्रेट मसाला एक तयार करणार आहे. शाही पनीर मसाला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये सिक्रेट मसाला ढाब्यावाले टाकतात, तर तो आपण टाकू. तर आता याच्यामध्ये आपण टाकू थोडंसं मीठ. हे तडका पॅन आहे आणि मीठ असं चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे याच्यावरती. आणि नंतर हे मीठ भाजतंय तोपर्यंत तुम्हाला मसाला दाखवते. तर याच्यामध्ये मी कसुरी मेथी घेतली, 5-6 लवंग घेतलेले आहेत, 5-6 मिरे घेतलेत, मोठी वेलची एक आहे, छोट्या वेलच्या 3 आहेत, उंची शहाजिरे आहे, दालचिनीचे तुकडे आहेत आणि थोडेसे धने घेतलेले आहेत. तर हे सगळं आपण याच्यामध्ये टाकणार आहे आणि भाजून घेऊ आपण ह्याला. मीठ टाकलं म्हणजे आपलं पूर्ण सगळं छान एकदम भाजलं जातं. एकतर ह्याच्यातलं जे मीठ आहे ते पूर्ण करपू देत नाही आणि जे ओलसरपणा असतो ह्या मसाल्यांना तो पूर्ण शोषून घेतो आणि छान भाजलं जातं हे. तर हे आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे सुगंध येईपर्यंत, हे अशा पद्धतीनं.
तर हे भाजून झालं आहे आता, मस्त सुगंध सुटलाय. आता हे पण आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची. तर हा आपला पूर्ण मसाला तयार झालेला आहे आणि ही पावडर आपली सिक्रेट मसाला जी आहे ती. तर याच कढईमध्ये आपण हे टाकून घेऊ, पूर्ण ग्रेव्ही आपली जी बनवली आहे ना ती टाकून घेऊ. आणि गरम पाणी टाकून आपण जेवढा आपल्याला याच्यामध्ये ग्रेव्ही कशी पाहिजे घट्ट पातळ त्या प्रमाणात आपण थोडंसं ह्याच्यात पाणी टाकून घेणार आहे. तर हे झाली आपली ग्रेव्ही, एकदम क्रीमी क्रीमी अशी तयार झाली. किती छान झाली आहे बघा, एकसारखी. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला शिजू द्यायचं आहे कमी गॅसवर, एकदम चांगलं 5 ते 10 मिनिट छान ह्याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे शिजतंय तोपर्यंत आपण याला तडका तयार करणार आहे, कारण हे थोडंसं हे होईल ना एकदम क्रीमी क्रीमी मऊ मऊ असं खायला नाही चांगलं लागणार. त्यासाठी आपण दुसरं थोडंसं तडका पॅनमध्ये आपण थोडंसं वेगळा तडका देऊ. तर आपण ह्या कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा भरून आपण तूप टाकून घेऊ याच्यात. तर तेल तूप आपलं चांगलं वितळल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ जिरे टाकून घेऊ. जिरे छान फुलू द्यायचेत आपल्याला आणि छान फुलल्यानंतर एक कांदा मी बारीक एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो आपण टाकून घेऊ याच्यात. आणि 2 मिनिट ह्याला छान परतून घेऊ. कांदा 2 मिनिट परतून झाला की आपल्याला परत एक 10-12 कांदे आपण हे काजू सॉरी हे आपण पाण्यामध्ये टाकले होते भिजत, याचे 2-2 काप करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. आणि त्याला पण परतून घ्यायचं आहे. छान दाताखाली आल्यानंतर छान लागतात हे काजू. आणि जो आपला शाही पनीरचा जो स्वाद आहे तो पण ह्या काजूमुळे आपल्याला आणखी छान लागतो, त्यामुळे काजू अवश्य टाका तुम्ही, नसतील तर नाही टाकलं तरी पण चालतं, पण करायचं आपण कधीतरी असं म्हणल्यानंतर करायचा जुगाड. तर हे छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यात आता मसाले टाकू. तर आपण त्या ग्रेव्हीमध्ये पण मसाले टाकलेलेच आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला एकदमच जपून वापरायचे मसाले, जास्त टाकायचं नाही. हे आपण टाकून घेऊ काश्मीरी लाल मिरची पावडर, नंतर हळद टाकलेलं नाही, थोडासा कलर उठावून येण्यासाठी हळद टाकून घेऊ. आणि जो आपला हा सिक्रेट मसाला आहे हा आपण टाकून घेऊ.
आणि नंतर एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, तो पण टाकून घेऊ, कारण हे थोडंसं ते ग्रेव्ही आहे ते आपली जास्तच मऊ आहे ना, तर थोडीशी ओबडधोबड लागण्यासाठी म्हणून आपल्याला हे टोमॅटो टाकून घ्यायचे आणि कांदा, म्हणजे थोडंसं ते मऊपणा आणि हे थोडंसं खरबडीत, तर छान असा मेळ जुळून येतो, त्यामुळे आपल्याला हे टाकून घ्यायचे. तर ह्याला चांगलं आपल्याला 1-2 मिनिट आणखी शिजू द्यायचे. तर 2 मिनिट झालंय, परतून घेतलंय आपण. आता हे उतरून घेऊ आपण साईडला. आणि हे जी आपली ग्रेव्ही आहे ती पण छान शिजून आपली तयार झालेली आहे, मस्त एकदम. असा सुगंध तर सुटलाय ना, खूप म्हणजे खूप छान एकदम. भूक नसली तरी पण तुम्ही खाणार. तर मंडळी तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा ढाबा स्टाईल शाही पनीर मसाला. तर हे काढून टाकून घेते मी याच्यामध्ये. मस्त एकदम छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या वेळेला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ जे आपण 200 ग्रॅम पनीरचे तुकडे करून घेतलेले होते, असे जाडसर जाडसर असे करून घेतलेले आहेत, हे टाकू आपण. आणि फक्त 2 मिनिट आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. मंडळी तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या लगेच, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवीन नवीन आणि अतिशय चविष्ट आणि नाविन्यपूर्ण असे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता ही स्टेप आपली करून झाल्यानंतर आपण हे थोडेसे पनीरचे साईडचे जे तुकडे आहेत ना ते आपण याच्यामध्ये किसून घेणार आहेत, म्हणजे छान टेक्स्चर येतं आपल्या ह्या पनीर शाही पनीरला. तर हे घेते किसून मी, एक 2-4 तुकडे आहेत. हे अशा पद्धतीनं आपण हे पनीर पण थोडंसं राहिलेलं आपण किसून घेतलेलं आहे. आता 2 मिनिट ह्याला शिजू देणार आणि गरमागरम मस्त पराठे तुम्ही पुरी, चपाती किंवा नुसताच राईस त्याच्यासोबत जरी सर्व केलं तरी पण चालेल. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची.
तर मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त झालेली आहे आपली रेसिपी. तर मंडळी, हे झालं आपलं मस्तपैकी ढाबा स्टाईल शाही पनीर मसाला. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.